पोलीस कंट्रोल रूमला चार वाजेच्या सुमारास एक माहिती मिळाली की माननीय Tanaji Sawant साहेबांचे मुलगा यांना कोणीतरी घेऊन गेलेले आहे. हे माहिती मिळाल्यानंतर तात्काळ जे आहे सर्व टीम ॲक्टिव्हेट झालेली आहे. सर्व टीम ॲक्टिव्हेट झालेली आहे. त्यानंतर तातडीने यांची माहिती घेणे सुरू झालेली आहे. ते पुण्यावरून फ्लाईटमध्ये गेलेले आहे आणि फ्लाईट आता कोणत्या दिशाने चालले याबद्दलचे सर्व कन्फर्मेशन आपल्याकडून सुरू आहे आणि यांचे जे आहे.
आपला मुलगा एवढे लाखो पैसे खर्च करतोय किंवा बुकिंग करतोय किंवा ते सगळं करतोय आणि बँकॉकला जातोय म्हणजे विजा सहित सगळी प्रक्रिया करतोय. जो मुलगा सावंत साहेब सांगत होते वाकडला जरी जायचं असेल तर मुलगा सांगून जातो, बँकॉकला जाताना सावंत साहेबांना का सांगितलं नाही? का वडिलांना कुठं जातोय हे सांगण्यासारखं नव्हतं. श्रीमंतांच्या पोरांकडे पैसा आहे म्हणून घरात भांडणं झाल्यावर रागामध्ये ते मनशांतीसाठी बँकॉकला जाऊ शकतात. सरकारमध्ये असंच बंड झालं होतं. Tanaji Sawant साहेबच स्वतः सरकारमध्ये किंवा उद्धव ठाकरेंचं सरकार पाडलं, मनशांतीसाठी ते तिकडं काय झाडे आणि काय डोंगर पाहायला गुवाहाटीला गेले होते. त्यावेळेस त्यांनी उद्धव ठाकरे साहेबांना टेन्शन दिलं होतं, त्यांच्या मुलांनी आता सावंत साहेबांना टेन्शन दिलं. हे महाराष्ट्र कधीही विसरणार नाही. श्रीमंताचं असतं हो सगळं. श्रीमंताची मुलं रुसल्यावर बँकॉकला जातात, आमदार रुसल्यावर गुवाहाटीला जातात, परंतु मतदारसंघामध्ये मतदारांनी मतदान केल्यानंतर आमदार काय मतदारसंघात फिरकायला तयार नाही. त्यासाठी नागरिकांनी कुठं जायचं हा संशोधनाचा विषय. आमदार निवडून आल्यानंतर मतदारसंघात फिरकत नाही. आज दोन दोन तीन तीन महिने झाले आमदार निवडून आल्यानंतर कमी मतं पडली म्हणून आमदार फिरकायला तयार नाही. लोकप्रतिनिधी आपला आमदार अजून भेटायला आलेला नाही. गोरगरीब सर्वसामान्य जनता अजूनही विकास कामाचे त्या ठिकाणी उद्घाटन होतील म्हणून वाट पाहतायत. आणि आमदार कुठे आहेत? आमदार मतदारसंघात आहेत का? तालुक्यात किंवा जिल्ह्यात कुठल्या बैठकीला आलेत का? सहज चर्चा केली, माहिती घेतली, विचारलं तर आमदार धाराशिव जिल्ह्यामध्ये किंवा भूम परंडा विधानसभा मतदारसंघामध्ये निवडून आल्यानंतर त्या ठिकाणी परत फिरकले नाहीत. कदाचित त्यांना वाईट या गोष्टीचं वाटत असेल, आपण अत्यंत कमी मतांनी निवडून आलो, आपला पराभव होता होता वाचला आणि ते दुःख ते शल्य कदाचित मतदारांना सुद्धा असेल, पण निवडून आलेल्या आमदारांना वेगळंच दुःख आहे. ते दुःख म्हणजे मंत्रिपद न मिळाल्याचं, नेत्यावर रुसल्याचं किंवा इतर गोष्टीचं. पण आता दुःख सध्या तर वेगळंच आहे. नशिबात असं दुःख आलं, पोरगा अचानक घरात भांडतो काय, आई वडिलांशी काहीतरी मागतो काय, किंवा कुणाशीच जमलं नसल्यामुळं अचानक भावाला संध्याकाळी मेसेज करतो की मी दोन दिवस बाहेर आहे, मी दोन दिवसांनी भेटेल. आणि जो गायब होतो, भावानं पण मेसेज वाचलेला नसतो, कोणालाच काय माहित नाही. थेट पुणे विमानतळावर एक निनावी फोन येतो की तुमच्या मुलाचं अपहरण झालं. वडील अत्यंत परेशान होतो. लगेच आमदार असल्यामुळं, माजी मंत्री असल्यामुळं, सत्ताधारी आमदार असल्यामुळं सगळी यंत्रणा त्या ठिकाणी कामाला लागते. पुण्याचे पोलीस आयुक्त असू द्या, पुण्याचे अतिरिक्त पोलीस आयुक्त असू द्या, किंवा संबंधित ज्या भागात लोकप्रतिनिधी राहिला आहे, माजी मंत्री महोदय राहिला आहेत, त्या भागातला संबंधित साहजिक आहे संबंधित पोलीस स्टेशन सुद्धा तिथं अपहरणाची एफ आय आर दाखल होते. पहिली मीडियावर बातमी येते की नरेतून सन्माननीय मंत्री महोदयांचा मुलगा त्या ठिकाणी स्विफ्ट गाडीमध्ये अपहरण झालं. नंतर बातमी येते विमानतळावरून अपहरण झालं. नंतर बातमी येते की मुलगा रुसलाय, तो अचानक चाप्टर त्या ठिकाणी प्लेनने थेट बँकॉकला जातोय, थेट बँकॉकला गेलेला आहे, थेट बँकॉकला निघालेला सुद्धा आहे. इतका सगळा चर्चा आणि इतकी सगळी तीन तासामध्ये पोलीस यंत्रणा, मीडिया, महाराष्ट्र आणि मग त्या सन्माननीय आमदार महोदयांचं कुटुंब सगळं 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 ऍक्शन मोडवर असतं. नंतर कळतं मुलगा बँकॉकला त्या ठिकाणी फिरायला गेलेला आहे. खरं तर बँकॉक म्हणजे मनशांती केंद्र. बँकॉकमध्ये तुम्ही मानसिक प्रबोधन केंद्रावर तुम्ही त्या ठिकाणी जाऊन तुम्ही तुमच्या विचारांचा जागर करू शकता. तुम्ही तुमची मानसिक स्थिती, तुमची शारीरिक स्थिती आणि तुमची एकंदरीत वैचारिक स्थिती सुद्धा शांत करण्याचं एक जागतिक केंद्र आहे. आणि त्या ठिकाणी मुलगा जातोय असं ज्यावेळेस वडिलांना कळालं, जेवढं आज कुठल्याही घरातल्या कुठल्या कुठल्याही कुटुंबातल्या आपला मुलगा अचानक निघून गेलाय, आई वडिलांपेक्षा इतर कुणालाही टेन्शन नसतं. तसंच टेन्शन आपला आमदार, आपला मंत्री, आपला एक सरकारचा महत्वाचा प्रतिनिधी, मायबाप सरकारच. कारण ज्या आमदारांनी प्रत्येकाला पैसे दाखवून, ज्या आमदारांनी प्रत्येकाला पैसे लावून, ज्या आमदारांनी प्रत्येकासाठी काहीतरी बजेट देऊन किंवा विकास कामाच्या नावाखाली ज्यांनी प्रचंड सगळ्यांना आर्थिक मनशांती त्या ठिकाणी केलेली आहे, त्या सगळ्या लोकांना सुद्धा जबरदस्त झटका होता. परंतु त्या सगळ्या लोकांना सुद्धा माननीय आमदारांची प्रचंड आस आहे. मतदारसंघात सुद्धा आमदार कधी येतील, कधी आमदार भेट होती, कधी आमदारांचं दर्शन होतं, अशी मतदारसंघातल्या लोकांना सुद्धा रस्त्याकडे डोळे लावून बसलेत. त्या आमदारांचं आजची परिस्थिती फार सेन्सिटिव्ह आणि डेंजर आहे. मित्रांनो, आतापर्यंत मी सगळी चर्चा करतोय, मी कुणाबद्दल चर्चा करतोय तुम्हाला नक्कीच कळालं असेल. त्या अगोदर सर्वांना सप्रेम जय जिजाऊ, नमस्कार सर्वांना, जय शिवराय. मी Santosh Shinde आपल्या सगळ्यांचं या सामाजिक विचारपीठावर मनपूर्वक हार्दिक स्वागत करतो. विनंती एवढीच आहे, व्हिडिओ शेवटपर्यंत पहा, व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर करा. व्हिडिओ नुसता परांडा तालुक्यात किंवा वाशी तालुक्यात, कळंब तालुक्यात किंवा धाराशिव तालुक्यात, उमरग्या तालुक्यात किंवा संपूर्ण धाराशिव जिल्ह्यातच पोचला पाहिजे असं नाही, तर महाराष्ट्राच्या, पुणे शहराच्या, पुणे जिल्ह्याच्या, उपनगराच्या किंवा सगळ्या मंत्रिमंडळाच्या, मंत्रालयाच्या आसपासच्या सगळ्या लोकांपर्यंत गेला पाहिजे. कारण आपल्या सन्माननीय माजी मंत्री, विद्यमान आमदार Tanaji Sawant साहेबांबद्दलचा हा व्हिडिओ आहे. हा व्हिडिओ तितकाच गंभीर आहे जितका महाराष्ट्राला Tanaji Sawant साहेबांचा चेहरा गंभीर वाटला. आणि कुठल्याही वडिलाला, कुठल्याही आईला आणि कुठल्याही भावाला नक्कीच आपला भाऊ, आपला मुलगा अचानक कुठं गेला, प्रत्येक पत्नीला सुद्धा काळजी असते अचानक आपला नवरा कुठं निघून गेला. परंतु असताना भावा भावामध्ये वाद असतो, आई वडिलांमध्ये वाद असतो, सगळे ह्यालाच देतात मग मला का नाही. काही काही ठिकाणी दोन दोन कुटुंब खटले असतात, मग एका बायकोच्या मुलाला दिलं तर दुसऱ्या बायकोच्या मुलाला का मिळत नाही, अन्याय का होतो, अशी वेगळी वेगळी प्रकरणं महाराष्ट्राच्या कानाकोपऱ्यात प्रत्येक घरामध्ये होत असतात. भांडणं, मारामारी, रुसवा फुगवी सगळीकडे असते. आपण नेहमी बातम्या वाचत असतो की हरवलेला आहे, घरातून निघून गेलेला आहे, रागात आहे, मग एवढं बक्षीस, मग तेवढं बक्षीस. इथं मात्र गोरगरिबाचं पोरग नव्हतं. दुसरीकडे जाहिरात पेपरमध्ये दिली जाते किंवा प्रत्येक आपल्या आपल्या भागातले सामाजिक कार्यकर्ते एखादा मुलगा, एखादी मुलगी किंवा एखादी स्त्री, महिला, पुरुष, ज्येष्ठ नागरिक कुणीही हरवले तर आपल्या समाज माध्यमांवर, आपल्या सोशल मीडियावर ते त्या कुटुंबासाठी त्या ठिकाणी जाहिरात करतात. इथं तर सन्माननीय आमदार आहेत, पुण्यामध्ये राहतात, ते भूम परांडेचे आमदार आहेत. धाराशिव जिल्ह्यावर ज्यांचं वर्चस्व आहे, सोलापूर जिल्ह्यावर ज्यांचं वर्चस्व आहे, त्यांचंच पुणे शहरामध्ये, दक्षिण पुण्यामध्ये कात्रज आणि दक्षिण पुण्यावर ज्यांचं त्या ठिकाणी विशेष लक्ष आहे असे Tanaji sawant साहेब, त्यांचा मुलगा अचानक घरातून निघून गेला. कुरबुर झाली असं म्हणतात, कुणालाच माहित नाही असं म्हणतात. तर सावंत साहेब स्वतः माध्यमांसमोर आले आणि सांगू लागले की ज्या कुटुंबामध्ये आमच्या कधीही कुठेही मुलाला जायचं असेल तर प्रत्येक मुलगा दिवसातून दहा बारा पंधरा वेळेस तरी फोन करतो, मी हे करतोय, मी तिकडे जातोय. कुटुंब वत्सल असणारे सावंत साहेब अचानक मुलगा निघून झाल्यामुळं पॅनिक झाले आणि त्यांनी थेट आयुक्तांना फोन केला. पुण्याचे पोलीस आयुक्त असतील, अतिरिक्त पोलीस आयुक्त असतील, सगळी पोलीस यंत्रणा, माजी मंत्री महोदयांचा, आमदार महोदयांचा फोन आला. जरी Tanaji sawant साहेब पुणे जिल्ह्यातले आमदार नसले तर आमदार हा मोठा ब्रँड आहे आणि Tanaji sawant साहेब खडे बोल बोलणारे किंवा त्यांचं प्रशासनामध्ये असणारी उठबस किंवा मंत्री म्हणून त्यांचा असणारा प्रोटोकॉल हा सगळ्यांना माहित असल्यामुळं त्यांनी सहज त्यांना पोलीस आयुक्त किंवा पोलीस यंत्रणा हाताशी लागली. गोरगरिबाच्या पोरग हरवलं, पोरगी हरवली, बायको निघून गेली, एखादी बहीण निघून गेली, नाही यंत्रणा हलत. अहो पोलिसांना जर तक्रार दिली ना साहेब, एखाद्या महिलेने तक्रार देऊ द्या किंवा एखाद्या पुरुषाने तक्रार देऊ द्या, कितीही भयानक तक्रार असू द्या, पोलीस सहजासहजी नाहीत ऍक्शन मोडवर येत. पण सावंत साहेबांसाठी सगळी पोलीस यंत्रणा ताकदीनं उभी राहिली. मी अशा तुम्हाला कमीत कमी दोन पाच केसेस दाखवतो. याच सिंहगड रोड पोलीस स्टेशन अंतर्गत एक महिला कमीत कमी पहिली, दुसरी, तिसरी, चौथी तक्रार दिली, पोलीस चौकीमध्ये जाऊन तक्रार दिली. साहेब महिलाची तक्रार सुद्धा घेतली जात नाही, हा इतिहास आहे. आणि तक्रार घेतली तर त्याच्यावर गुन्हा दाखल होत नाही, हा दुसरा इतिहास आहे. सगळं सगळ्यांना माहिती आहे, परंतु हरकत नाही. कुटुंबातला एक सदस्य, आमदार महोदयांचं इतर कुटुंबाचं काही जरी झालं तरी आमदारांचं महत्वाचं आहे, कारण आमदार जनतेच्या सेवेसाठी आहेत, माजी मंत्री आहेत. आणि खरंच Tanaji sawant साहेब एखाद्याला मदतीचा हात द्यायला सगळ्यात पुढे असतात. बहुतेक त्यांनी मराठा क्रांती मोर्चाच्या आंदोलनामध्ये किंवा आरक्षणामध्ये शहीद झालेल्या बऱ्याच तरुणांना सुद्धा त्यांनी भरभरून मदत केली होती. हा त्यांचा हातखंडा महाराष्ट्र विसरणार नाही. परंतु एखादा मुलगा अपहरण होणं, एखादी मुलगी अपहरण होणं किंवा टेन्शनमध्ये कुटुंब येणं, अशी शत्रूवर सुद्धा वेळ येऊनी, कुणावर सुद्धा वेळ येऊनी, परंतु आमदार महोदयांनी किंवा सावंत साहेबांनी दक्ष राहून ज्या पद्धतीची पोलीस यंत्रणा त्या ठिकाणी हलवली, लक्षात आलं की Tanaji Sawant साहेबांचा मुलगा त्यांच्या मित्रासोबत स्पेशल चॅप्टर त्या ठिकाणी प्लेन करून बँकॉकला निघाला, ज्याचा खर्च अंदाजे चाळीस पन्नास लाखाच्या पुढं त्या ठिकाणी होता. आणि याच्यापेक्षा दुसरी हाईट गोष्ट म्हणजे सगळे बिल त्या ठिकाणी आता महाराष्ट्रासमोर आलेत, तुम्हाला सुद्धा पाहायला मिळत आहेत. विचार करा, श्रीमंतांच्या पोरांकडे पैसा आहे म्हणून घरात भांडणं झाल्यावर रागामध्ये ते मनशांतीसाठी बँकॉकला जाऊ शकतात. सरकारमध्ये असंच बंड झालं होतं. Tanaji Sawant साहेबच स्वतः सरकारमध्ये किंवा उद्धव ठाकरेंचं सरकार पाडलं, मनशांतीसाठी ते तिकडं काय झाडे आणि काय डोंगर पाहायला गुवाहाटीला गेले होते. त्यावेळेस त्यांनी उद्धव ठाकरे साहेबांना टेन्शन दिलं होतं, त्यांच्या मुलांनी आता सावंत साहेबांना टेन्शन दिलं. हे महाराष्ट्र कधीही विसरणार नाही. मग पोलीस यंत्रणेने मित्र आणि सावंत साहेबांचा मुलगा या सगळ्यांचा फोन ट्रेस केला. पोलीस यंत्रणेला जे जे योग्य वाटलं ते ते केलं. परंतु Tanaji Sawant साहेबांनी, माननीय मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस साहेब असतील, सावंत साहेबांचे नेते सन्माननीय उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे साहेब असतील, केंद्रीय त्या ठिकाणी मंत्री अर्थात राज्यमंत्री आहेत, पुण्यातूनच प्रतिनिधित्व करतात, मुरलीधर मोहोळ साहेब असतील, या सगळ्या नेत्यांना फोन केला, मदतीसाठी याचना केली. बँकॉककडे निघणारं, प्रवास करणारं विमान ढगात असणारं त्या ठिकाणी चार्टर प्लेन पोलीस यंत्रणेच्या सकर सतर्कतेमुळे जागेवर फिरवण्यात आलं, वापस परत पुण्यामध्ये आणलं. श्रीमंताचं पोरग होतं, पैसे पाण्यात गेले हरकत नाही, आज ना उद्या सावंत साहेबांचा मुलगा परत बँकॉकला जाईल, मनशांती केंद्रात, प्रबोधन केंद्रामध्ये त्या ठिकाणी ते प्रबोधन घेतील किंवा शांत होतील. पण जी यंत्रणा सरकारी वापरली आणि मीडियामध्ये जी काय ट्रायल झाली मला माहिती आहे, कारण की सगळ्यांनी आपल्या आपल्या समाज माध्यमांवर टाकलं होतं सावंत साहेबांच्या मुलाचं अपहरण झालं, कारण तशी सर्वांना आश्चर्याचा धक्का देणारी गोष्ट होती. परंतु जो शासकीय प्रोटोकॉल, पोलीस यंत्रणेचं सहकार्य किंवा इतर यंत्रणेचं सहकार्य, नेत्यांचं सहकार्य आणि माझ्या सहित महाराष्ट्रातल्या सर्वांचं त्या ठिकाणी पाठबळ सावंत साहेबांचा आत्मविश्वास म्हणून होतं की त्यांचा मुलगा परत आला पाहिजे आणि तो नक्कीच आला.
सावंत साहेबांनी जी गोष्ट सांगितली होती की आमच्या कुटुंबामध्ये विचारून जातात, परंतु सावंत साहेबांना हे सांगितलं गेलं नाही मुलांनी की चार्टर प्लेन बुक करणं, अचानक त्या ठिकाणी सगळे पैसे खर्च करणं, आपला मुलगा एवढे लाखो पैसे खर्च करतोय किंवा बुकिंग करतोय किंवा ते सगळं करतोय आणि बँकॉकला जातोय म्हणजे विजा सहित सगळी प्रक्रिया करतोय. जो मुलगा सावंत साहेब सांगत होते वाकडला जरी जायचं असेल तर मुलगा सांगून जातो, बँकॉकला जाताना सावंत साहेबांना का सांगितलं नाही, का वडिलांना कुठं जातोय हे सांगण्यासारखं नव्हतं म्हणून मुलांनी सांगितलं नसेल, हा पण संशोधनाचा विषय. पण मित्रांनो, श्रीमंताचं असतं हो सगळं. श्रीमंताची मुलं रुसल्यावर बँकॉकला जातात, आमदार रुसल्यावर गुवाहाटीला जातात, परंतु मतदारसंघामध्ये मतदारांनी मतदान केल्यानंतर आमदार काय मतदारसंघात फिरकायला तयार नाही, त्यासाठी नागरिकांनी कुठं जायचं हा संशोधनाचा विषय. परंतु गोष्ट चांगली आहे, ज्या महाराष्ट्रात आणि इतर राज्यांमध्ये ज्या चुकीच्या घटना घडतात किंवा अपहरण घडतात, वेगळ्या वेगळ्या प्रकरणात आपण पाहतो, दुर्दैवी बातम्या पुढे येतात, अशा बातम्या शत्रूच्याही विरोधात आल्या नाही पाहिजे, एवढा मोठा विचार महाराष्ट्राचा आहे. जे झालं ते चांगलं झालं, पण श्रीमंताची पोरं बँकॉकला फिरायला जातात हे मात्र Tanaji Sawant साहेबांच्या निमित्तानं त्यांनी ते घडवून आणलं. आणि सगळ्यात महत्वाचं, एका मुलाचं दक्षिण पुण्यामध्ये वेगळे वेगळे बॅनर लावून जाहिरात करून बॅनरवर फोटो असतात, दुसऱ्या मुलाचं Tanaji Sawantांनी मात्र ज्या पद्धतीचं प्रमोशन केलं, महाराष्ट्राच्या कानाकोपऱ्यात त्या ठिकाणी ब्रँडिंग झालं, हे मात्र विसरता येणार नाही. बाकी जनता सुज्ञ आहे. धन्यवाद. जय जिजाऊ, जय शिवराय, जय महाराष्ट्र.